अ हाय का?
<laughs> योगीकडे पाठवली इकडे. ए, आमच्या गार्डन मधलं फुलं चोरती काय वय ग?
बया.
हा हाव रे.
तुझ्या गार्डन मधलं म्हणजे?
मग.
अहो, आमच्यात शेवंती आलेली माहितीये?
तुमच्या दोघीची भांडणं मिटली म्हणलं की फुलं चोरती काय वय ग?
नाही हो, एकमेकाला देऊन आलू लुलू लू करत.
भांडणं मिटवत आहो काय? बरं, भांडणं मिटवा जाऊ द्या. दाजीचा बड्डे आहे माझ्या, भांडणं मिटवून घ्या. चला पटा पटा पटा.
दाजीचा बर्थडे, मग दाजीला फुल दिलं पाहिजे ताईने.
नाही, ती हे नंदन भाऊजीची भांडण आहे ते असं झालं. दाजीचा बर्थडे, नंदन भाऊजी भांडण.
भांडणं करली हे बघा या.
झाड सुद्धा नको म्हणलं.
चला परदेशी आवरा, आपल्याला जायचंय, केक बिक घेऊन यायचा, सामान काहीतरी आपलं डेकोरेशन करायचंय.
बरोबर, नको मला.
हा चला.
अहो, ताई, ह्या
ए चला परदेशी, टाइमपास करून घेऊ एकदा. चला. हं, चला.
चला चला.
हं, चला चला यशवाने, केक घेऊन येतो केक. चला चला चला, काना काना ये योगिता, मालकीन हो पुढे. चला मालकीन चला. चिखलात असते का आयला का? तुझ्या व्हिडिओ मध्ये नाही काय सुद्धा नाही. अयो, दंडवत घातलास तुमच्या दुकानाला मी आता. तुमच्या बर्थडेला केक लय भारी भारी आलो बाबा. मग काय तर.
फ्रेश फ्रेश आहे वाटतं.
हा.
Fresh fresh.
मग.
फ्रेश येतं.
अरे, हे वाढलंय की.
मग लय व्याकार रात्रीत वाढले पाणी दिल्यामुळे.
पाणी घातलं पाणी.
काय झाड आहे बे?
तूच म्हणली का वाढलंय?
अहो, इथलं पॅसेज वाढवलाय हो.
हा हा.
चला.
त्यांना हसू आवरेना तेवढा.
करा चॉईस केक, इकडे पण चांगलं. आईस घ्यायचा का साधा घ्यायचा हो?
कसला पण घ्या.
केक चॉईस करा.
चला चला.
तेव्हा त्या पोरीला हसू आवरेना अजून हसू.
कुठे गेली? कोण आहे? कोण हसा लागले?
बाहेर बाहेर.
कोण हसा लागले? हे गुळाच्या तुकडाचा केक द्या आम्हाला. साखर जायचं म्हण काय बी आगाऊ बोला बोलू लागा इथं कामाला ठेवलं नाही त्यांनी इथं.
चॉकलेटचा तुकडा आहे तो.
चला, चांगला फिक्स झाला. चला.
फिक्स झाला.
चला, लय मोठी खरेदी करता हो. कना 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 कना.
तुला आवडते तसंच घेतलं.
पैसे दिले का? चला मग.
पोचलं ते म्हणलं काहीतरी.
म्हणलं का? हे बस आहे.
हा, घ्या गाडी थोडी माग, चिखल आहे खाली.
चला उतरा गाड्या. काना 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 काना. सगळं सामान आणलंय बड्डे. चला बरं, चला बाहेर. बाहेर म्हणजे आज चला. हो, खुई नटून थटून लोक बसलीत घरी. जमायचा हवा येईल हा तुमची. हा आहा, डिगडी डिगडी डिगडी. हो खुश आहे. ए, तो भांग पडला नाही काय? भांग पड.
म्हणलं होतं की.
हा चला, आता इथं थोडं मग बारकं मोठंसं डेकोरेशन करून घेऊ आपण. आता नवीन लोकेशन तयार केले आपण इथं. ह्याला लाईटिंग लावून घेतली मी या अशी, या डांबावरून लाईटिंग सोडली अशी. आता ही लावूया मस्तपैकी. ह्याला फुगं वगैरे काय तर झुरमुळे आणले ते मी बांधून टाकू. त्याला डेकोरेशन करून घेऊ थोडंसं.
हा, लावा.
चला, ही बारकोसनं चिरकोसनं आपलं डेकोरेशन चालू आहे बघा. तरी असं केलंय आणि लाइटिंग पण लावली बरं का. हे लाइटिंग लावा बरं, इकडचं लावा बरं, लाव लवकर, लाईट जायच्या. इकडचे कुठं आहे? इकडचे हलव. हा, तरी बघा ही लाइटिंग अशी लावून घेतली हा. आता अंधार झाल्यावर दिसत चांगलं आहे, चमकतंय कसं चका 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 चका.
एवढंच.
झालं बघा गरीबाचं बारकोसनं चिरकोसनं डेकोरेशन आपलं. काहीतरी काहीतरी आपलं घरात होतं ते लावून ठेवलंय मी इथं.
लागा नो, सगळेच गरीब गरीब म्हणतो आणि अवघडच आहे की मग सगळे.
लाइटिंग केली. हा. का?
असं असतंय, गरीब म्हणते ती वेळ तेव्हा चांगलं केलंय म्हणायचं आपलं.
हा, चांगलं केलंय, चांगलं केलंय. होय, हे अशी लाईटिंग कशी चमा चमा चमकती.
हा, खुशी पण आली, शिवानी आली, खुशी आली.
थांबा, एक लाईट बंद करून दाखवतो मी कसं दिसते. हा वाईट अशी लाईटिंग चमकते, चक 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 चक. कसं आहे आता हे लावले.
त्याला जरा चेंज करा की.
हे आपलं लाईट आहे आपल्याकडे, ही लाईट लावून ठेवली इथं. चला आणणार केक पडापडा चला. हा दे उलटा सवासा बघ ए पोरे.
Thank you, thank you.
birthday ए बरोबर आहे की?
अगं हॅपी बर्थडे.
ठीक आहे, हॅपी आणि बर्थडे.
ते दिलवर पाहिजे की लिहिणार हुकलाय, लिहिणाऱ्यानं
नाही, लिहिणारच उलट लिहिले.
असू द्या, असू द्या
उलट सुलट लिहिलंय.
ए बर, कसं का असं ना
बरं.
अहो पण दिल्ला असा आहे की
आपलं सव्वासं देऊ.
हा सवासा दे. हा
Happy birthday my dear husband.
Birthday happy,
हा
Thank you.
happy birthday.
Husband.
Bend बेंड करून टाकलं.
आपल्या आपल्या गार्डन मध्ये लोक कसलं भारी वाटायला लागले हा. होय मग काय कुठं भाड्यानं घ्यायची
कसलं भारी वाटायला लागलंय.
बघ बघ बघ, कसं दिलंय, कसं दिलंय का नाही?
गरज नाही ना काय नाही. हा
मस्त.
छान दिलंय का नाही?
ए मेरा दिल.
मग काय
ये देखो
तुमको दिया.
तुमरे को रहने दो, नहीं तो
जवळ बापू भाऊसाहेब.
भाऊसाहेब.
तुम्हारा दिल कैसा धडकेगा.
हा लावू त्या केकला चला.
हा
बाई वाड्या वाड्या. हा
कशाला वाड्यावर येता, इथं बर्थडे करायचा आहे.
अगं वाड्यावर बड्डे आहे.
अहो वाड्यावरच जाऊ की आता.
बरोबर आहे.
हा वळवा.
वाड्यावरच आहे का?
मग हे एवढा मोठा वाडा तर आहे की.
वडवा वडवा.
वाड्यावर झाले बर्थडे करायला
माप
बाईला घेऊन.
बायला घेऊन. हा
मा तांदूळ तर लागले का?
लावती मम्मी तांदूळ लावते.
असं तिघी तिघी लावल्यावर संध्याकाळी 12 वाजायच्या. हा. वळवा. भांडणं करून बोलवून घेतली बाई.
हा
सगळ्यांना लाव.
ताईनं ना माटी लावली का काय केली अशी?
छे.
नुसतं नाही, असं नुसतं असं केलंय.
हे आमचं कसं बड्डे घरच्या घरीच असतो.
शांततेत, एकदम शांततेत.
हा शांततेत, हा शांततेत क्रांती असते आपली.
दोघींना पण टिक्का लाव.
नाही, तुम्हाला नुसती साखर.
हा
ही बघितलं का?
आत्यानं लावलं ना.
हे तुझा तर एक नंबर आहे.
ए
इथं इथं
तुमचा नाही निघाल्यावर त्या फोनचं काय
मला पण लाव.
हा ते
काम आहे?
अय तिला नका साखर चार काय लावत बसू नका.
टिक्का मला पण लाव. तांदूळ पण लाव.
काय तुझ्या आईला
तुझं काय ग मध्ये धरपकड
मुंगळा गेला.
त्या हिचा बर्थडे नाही.
धरपकड.
शिवानीचा बर्थडे नाही, पण उगा शिवानी मध्ये मध्ये करते हा, खुशीचा बर्थडे.
बघा की. पप्पाचा बर्थडे, वाजले 12. बघ, पप्पा बर्थडे करायला इकडे आला ना, तू नसती मग का नाही आली नसती मग तुला सोडून बर्थडे केला असता ह्यांनी.
हा.
नवरा बायकोनं घरच्या घरी होय.
मग काय.
<laughs> म्हणले असते मला ठेवून केला होय.
हा.
आता काय करावं?
मग सगळ्याला द्यावं लागते आमच्यात, तसं नसतंय लावायला.
ए, शिवानी लाव ग कना कना कना.
हम्म.
ताट झेप ना.
ताट झेप ना.
तिला काय कसं लावायचं लावते तिला.
पण मी दिले फुलं हेन
हा
हा
मॅचिंगच लावले का.
मग
हा मग
कसली पंच.
मापू तुला
ववाळ शिवानी.
खुला खुशाला
पण देते.
आता वावळा.
ववाळ शिवानी.
दमाना.
हा बाया बाया लावून घ्या बरं कुंकू, तुमचं काय असेल ती.
ती बाई ए
हो, लावून घेतो.
आमच्याला काय आम्हाला काय कळत नाही होय.
इकडून येतो अशी, तू इकडून ये,
केक पातळ व्हायच्या आधी.
थांब की, तुला लावते
तिकडून ये.
मला नको, माझं काय असतं का गडे माझं.
की गम इकडे.
मग ना माटे असते ते मग.
नको ना माटी.
ए बरं इथं ये,
अरे लय भारी दिसते.
इकडे दे.
तिथे तर.
नको नको. हा ववाळा खुशा. मामाला ववाळा.
हा बघा तिकडं मला
सव्वासा ठेवा सव्वासा. हा लाडके दाजी.
आठ कदा.
दे, मी लावणार ही एक. ही बड्डेच पुढं लाव.
काय काय आणलंय?
जावाय बापू आणि भाऊसाहेब.
भाऊसाहेब आणि जावय बापू.
माझ्याकडून भाऊसाहेब आणि आत्याकडून जावाय बापू.
भाऊसाहेब हा जावय बापू. वा छान, एक नंबर. लावा ही मेन राहिलं चुरचुर बत्ती लावू इकडे एक आणि
तिकडून लाव.
आणि लेकरांनो जरा लांब सरा, आणि तुम्ही पण लावताना जरा लांब न लावा.
तिकडे एक. लेकरांना लांब सरकार जरा.
मी नाही लावणार, मी लावते बरोबर.
हा
हा इकडून नका, असं पुढं जावा, तिकडे जावा.
पहिले एक लाव, पहिली एकच लाव, एकच लाव,
वा. अहो इकडं तोंड आहे त्याचं दोन्ही
अगं नाही काय होत.
वर कर नको.
सोबत लावा.
पहिली एक लाव फक्त. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
happy Birthday dear भाऊ, हॅपी बर्थडे टू.
एक एक चारा रे शेजारी, काड काड करू नका होय.
जा मी थोडासा.
सुशील सारख्या
धर धर.
हा तुझं काय कॅबडरी मागायली तू मध्ये मध्ये?
आ.
चल का मी खुशीला चालते.
ओ भाकरीचा घास चारले आणि चारते ते केक
माझा
मग काय तर.
असं तोडते ते ना.
ती चालणार
असाच असते.
मामा
दाजी.
हा शिवा खुशाचं काय मध्ये मध्ये का?
मामा मी पण.
लई क्रीम झाली.
क्रीम क्रीम
थांबा
हा लय भारी भारी केक आहे. हा चारा
चारला.
चार बारक्या तू. हा
थांब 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 थांब.
राहू दे, छान दिसते.
तुम्ही काय तिकडं लाईटीच्या पण.
हा चारा.
हवा.
हा चारलं का? हा हा खावा.
खवाई
आता काय करणार?
हा हे म्हणजे आता माझा माझा कार्यक्रम चालू करतो.
मला
ऍक्शन म्हणजे यांना कळत नाही नेमकं काय करत असते.
हा हा.
मी पण तुमच्या संग.
हा हा ते नको आहे,
ती क्रीम ठेव बाजूला, बाजूला ठेव दे, ही घे. नाही ती लई बस काढवते मग.
फक्त असं करत असते. एक तुकडा खावा बस.
त्यात
लगा एवढे चिलट असते ते बरं. हा लाईट बंद कर पहिली. ही लाईट जरा लयच आवडली.
अरे कशी करायची पण मला नाही माहिती.
हा.
इथं तर घे म्हणून झाले ते.
चला आतमध्ये, चला आतमध्ये.
आली का? लय आली.
ती
काय लागा असलं बर्थडे टायमाला असं काय असतं रे चिलटाशींचं?
ए थांब, ने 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 आतमध्ये
हा.
या की इकडे, या की.
आतमध्ये चला.
लगा लय राडा झाला हे. काय बरोबर राडा झाला नाही. एवढं मोठं आपलं सजवा सजवा केली आणि असलं काय?
आतमध्ये बघा.
आयो बाबा.
खाली खाली बघा.
हो हो. लका लका लका, लय बेकार कार्यक्रम झाला. हातरून झालं सगळं. बंद करा, बंद करा सगळं. ओके डोक. ही काय बड्डे टायमाला सगळा राडा झाला आणि काय असं किड मासी ती काय लाकूड. ए ह्याला ह्याला पिळ लाल वर.
या डोसक्यात गेलं माझ्या.
कुठे गेला रे? धर धर.
हा.
धर.
पिळ खाली पिळ.
धर की.
पिल्या, अरे स्टँडचं कुठे गेलं इथलं?
काय चालचं नाही वा.
अरे आता खालचा स्क्रू कुठं आहे आता?
अगं तिथं आहे बघा ताई काळ.
ए बवंडर तयार केलाय हो का? ए बवंडर कसं आहे? आगे मवाळ तयार केलंय. भाऊच्या बर्थडे साठी प्रमुख पाहुणं बोलले दोक. हो काय किड आहे किड. हो खो हो किड मवाळ तयार झाले. हो खो किड हो.
अहो मग ते लाईट बंद केल्यावर ती पण इकडे येते.
हो खो ठीक आहे हो. हो गच. तर अशा पद्धतीने बर्थडे समाप्त केला आहे. आमचं लय व नुकसान झालंय. नुकसान म्हणजे काय, सगळं किडमं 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 अजून आलं. तर बाय बाय, बर्थडे समाप्त करूया आपण हा.
चला बाय.